शीर कुणबी ग्रामस्थ मंडळ संलग्न शीर कुणबी युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने वर्धापन दिनानिमित्ताने साहित्य संघ मंदिर गिरगाव मुंबई येथे एका नाट्यप्रयोगाचे आयोजन करण्यात आलं होतं. युवा प्रतिष्ठानच्या कलाकारांनी खूप सुंदर प्रकारे हे नाटक सादर केलं. एक विनोदी नाटक पाहायचा हा योग आला. शीर कुणबी युवा प्रतिष्ठान हे नेहमीच गावामध्ये, समाजामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. शैक्षणिक, आर्थिक, आरोग्य, त्याचप्रमाणे राजकीय जनजागृती, व्यवसाय असे विविध उपक्रम राबवून ते युवकांना संघटित करण्याचं काम करतं. ग्रामीण आणि मुंबई पातळीवरती या युवक मंडळाचं काम चांगल्या प्रकारे सुरू आहे. या निमित्ताने उपस्थित मान्यवरांचं त्यांनी स्वागत केलं, सत्कार केला. त्याचप्रमाणे मंडळाला सहकार्य करणाऱ्या ग्रामस्थांचा त्यांनी याच्याची सन्मान केला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी त्याला शुभेच्छा दिल्या आणि नाटक पाहण्याचा अगदी आनंद लुटला. खूप विनोदी नाटक आणि चांगल्या प्रकारे नाटक सादर केलं. त्या सर्वांचं खरोखर कौतुक आणि अभिनंदन. धन्यवाद.
तुला बरं वाटत नाही का? जा, तू घरी आराम कर बेटा, जा.
नाही वाईट वाटणार, बोल.
असाच प्रॉब्लेम
काय बोललीस का गं?
जया, तू मॉडर्न कपडे का नाही वापरत आणि केसांची हेअरस्टाईल पण करत नाही?
अगं, हे गाव आहे गाव. इथे साधी मॅक्सी जरी घातली ना तरी ती
कोणती?
अगं, ती किचनची महाराणी.
अच्छा अच्छा, आई.
हो, तीच. माझ्या मॅक्सीला धगा म्हणते.
अगं जया, आपण तिकडे लक्ष नाही द्यायचं.
दिसत नाही का? मी कशाला बघू झालास?
तुला नाही सांगणार, जा.
का रे?
तू त्या हौशीला बाहेर फिरायला घेऊन गेला होतास ना, पाहिलं मी तुला. राग आलाय मला.
अरे बापरे. पण तुला का राग आलाय? अरे लाजतोस किती, हाडं मोडतील.
काका, काका, बाहेर या लवकर.
अरे, मुलगा काय?
हो का? काय केलं याने?
याने अजून हे केलं पण हे नाही झालं, पण ह्याची ही आई झाली.
काय बोलताय तुम्ही?
हो, काय बोलताय तुम्ही? तुम्हाला तरी कळतं का?
काय चुकतंय काय?
हो, सगळं चुकतंय तुमचं.
अहो, ह्याने अजून गुन्हा केला हे सिद्ध नाही झालं, पण याच्या नावाची चर्चा आहे सगळीकडे.
हा.
हा, तिच्या एवढंच ना तू तुमच्या.
साहेब, त्या गुन्हा सिद्ध होईल ना तेव्हा या. जा आता.
तू मेनका माझी, तू मेनका सुंदरी.
दिसते सना सुंदरी दिसते सना, मला वेड तुझे तुला वेड माझे, मला वेड तुझे तुला वेड माझे, होईल कारी सुखी संसाराचे, समजून भावना घेशील का?
एक नीली आंखें कोई राज ही पे घेरा, तारीफ करूं क्या उसकी जिसने तुझे बनाया, तारीफ करूं क्या उसकी जिसने तुझे बनाया.
फुलला ग एक लाजराने साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग.
राजा मदन हसतय कसा ग जीव माझा फुलला ग. राजा मदन हसतय कसा ग जीव माझा फुलला ग.
नको.
झिम्मा, फुगडी, पिंगा असं काहीतरी.
ए, हा हा हा, चला चला, खेळूया खेळूया.
आई, तुम्ही गाणं म्हणा.
ए, मी ए, नाही नाही नाही, आई म्हणा ना हो गाणं.
अहो आई, गाणं म्हणा हो तुम्ही.
अहो म्हणा ना हो.
ए बाबा बाबा, बघताय ना सासू सुनेचं प्रेम किती उतू चाललंय ते. पांडुरंगा, ते माणसाचं प्रेम आहे की सोन्याचा मुलामा केलेला आहे तूच बघ रे बाबा.
ओ, काय तुम्ही?
शेपूट सरळ झाला असेल, बायका काही सरळ व्हायची नाही.
अरे सदा, तू असा धीर नको रे सोडू. तू आधीच टेन्शन घेऊन बसतोस बघ. अरे आपण प्रयत्न करतोय ना, होईल सगळं ठीक बघ.
जाऊ रे, या आता आतमध्ये.
चला हळूहळू चल.
बरं ना, एवढं हळूहळू?
आई, अगं नवीन नवरी आहे ना म्हणून.
अहो अजय भाऊजी, तुम्ही तर अगदी छक्काच मारला का? म्हणजे सिक्सर मारला, म्हणजे सरप्राईज दिलं ना.
हो हो हो. अरे अजय, पण हे असं अचानक? अरे मोठ्यांची परवानगी तरी घ्यायची होती.
दादा, असं कारणच होतं म्हणून घाई घाई लग्नाची.
तुला नाही सांगणार, जा.
काय नाही, लग्न करायचं होतं की काय तिच्याशी?
ती ती घुसली होती ना माझ्या हृदयात. चल अक्षय, आपण लग्न करू.